माझ्यासाठी ही एक वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही. जे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचे, म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे. आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते, ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक मतदारांनी ज्यांनी मला 3 वेळा संधी दिली त्यांचे मनपूर्वक आभारी मानते आणि पुन्हा मला या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या अशी विनम्र विनंती करते.
ताई, तुमच्या उमेदवारी पाठोपाठ अवघ्या 15 ते 20 मिनिटाच्या कालावधीनंतर सुनेत्रा वहिनींची जी आहे ती उमेदवारी अजित पवार गटाकडून फायनल करण्यात आली. शेवटी ननंद भाऊजे हा संघर्ष आला.
माझ्यासाठी ही एक वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही व्यक्तीशी नाही आहे. माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या त्यांनी जे पॉलिसी निर्णय घेतात त्याच्या विरोधात आहे. माझं राजकारण आजपर्यंत मी कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही. माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे माझा राजकारण व्यक्तिकेंद्र नसून माझं पूर्ण राजकारण हे वैचारिक आणि विकासाचं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात सीमेत सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पाणी. दुष्काळ हा एक अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आज तुम्ही उजनीचं धरण बघा, तुम्ही नाझऱ्याला जाऊन बघा, तुम्ही शहरात किंवा ग्रामीण भागात कुठेही गेला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, असे अनेक पाण्याच्या संबंधित मोठी मोठी आव्हानं आज राज्याच्या आणि या मतदारसंघाच्या समोर आहेत. हे खूप एक सिरियस काम आहे, त्याच्यामुळे मी ते इतकं लाईटली माझ्या आयुष्यात कधी घेतलेलंच नाही. आणि माझं लोकसभेतलं काम हे देशाने पाहिलेलं आहे, तिथला माझा परफॉर्मन्स आणि सगळ्यात मोठी गोष्ट की लोकांचा संपर्क, प्रेम आणि जो सहकार्य मला मिळालं त्याच्यामुळे आज मला पुन्हा एकदा जी संधी मिळालेली आहे ती मेरिटवर मला मतदान करा. माझं काम पाहून, माझा संपर्क पाहून आणि माझ्यावर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही.
ताई, एक मिनिट थांब.
ताई,
ताई.
मेरिटवरती मतदान करा, पण मागच्या दोन निवडणुकीत तुमचं जे लीड होतं ते यावेळेस कायम राहील का तसं?
मी लीडसाठी इलेक्शन लढत नाही, मी सेवेसाठी इलेक्शन लढते.
मागच्या वेळेस दादा सोबत होते, यावेळेस दादा
ठीक आहे ना, प्रत्येकाला आपापला निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही असा का नाही विचार करत की भारतीय जनता पक्ष चे नेते बारामतीत येऊन म्हणतात की आम्हाला ह्या इलेक्शनमध्ये शरद पवारांना हरवायचे, म्हणजे त्यांना विकास नाही करायचा आहे. आणि मग ना त्यांच्याकडे एखादा कॅन्डिडेट आहे, आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते, ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते. त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय. विचार करा ना या सगळ्याचा. असा का नाही तुम्ही कधी विचार करत?